समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
कार्यालयीन गतिमानता अभियान, कार्यालयीन गतिमानता शंभर दिवस कृती आराखडा दशसूत्री कार्यक्रम सुकर जीवनमान अंतर्गत स्नेहल कनिचे पालक अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय सांगली यांच्या उपस्थितीमध्ये भटक्या विमुक्त जातीचे दाखले, रहिवासी प्रमाणपत्र व लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत उतार्यांचे वाटप भिलवडी स्टेशन येथे नुकतेच करण्यात आले. बुधवार दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री शंभर दिवसीय कृती आराखडा योजना व सुकर जीवनमान योजनेअंतर्गत शासनाच्या वतीने भटक्या विमुक्त जातीतील नागरिकांना जातीचे दाखले, रहिवासी प्रमाणपत्र, लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत शेतकरी खातेदाराला त्यांच्या नावाबरोबर त्यांच्या पत्नीचे नाव लावून सातबारा उतार्याचे वितरण पालक अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी स्नेहल कनिचे व पलूच्या तहसीलदार दीप्ती रिटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना स्नेहल कनिचे म्हणाले की शैक्षणिक विविध शासकीय योजना व नोकरीच्या दृष्टीने जातीचे दाखले काढणे आवश्यक आहे. भिलवडी स्टेशन येथे मंडल अधिकारी सुरेखा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल विभागाच्या पदाधिकाऱ्यांनी गोसावी समाजाचे तब्बल दोनशे दाखले काढून कौतुकास्पद कामगिरी केली आहे. तसेच लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पत्नीचे नाव सहखातेदार म्हणून लावले आहे त्यांचे देखील अभिनंदन करणे गरजेचे आहे. ज्यांनी कोणी अजून जातीचे दाखले काढले नसतील, ज्यांनी जातीचे दाखले काढून घ्यावेत. तसेच लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी आपल्या पत्नीचे नाव सहखातेदार म्हणून नोंद करावे असे आवाहन स्नेहल कनिचे यांनी केले. यावेळी महसूल विभागाच्या कार्याचे विशेष कौतुक स्नेहल कनिचे यांनी केले. यावेळी पलूच्या तहसीलदार दीप्ती रिटे, मंडल अधिकारी सुरेखा जाधव, महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचे कार्याध्यक्ष गौस मोहम्मद लांडगे, तलाठी सोमेश्वर जायभाय, सचिन कुंभार, दीपक वायदंडे, आशा मोहिते, दीपा मोहोटकर, भिलवडी स्टेशन ग्रामपंचायतीच्या सरपंच सावित्री यादव, आकाश यादव, राजेश जाधव, प्रवीण शिरतोडे यांच्यासह ग्रामस्थ व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व सूत्रसंचालन विश्वनाथ माळी यांनी केले. प्रास्ताविक संतोष मोरे यांनी केले तर आभार विलास यादव यांनी मानले.
नमस्कार. आपल्याला आतापर्यंत कार्यक्रमाच्या अनुषंगाने इथपर्यंत तर कळालंय की काहीतरी शासनाने शंभर दिवसांचा कार्यक्रम राबवला जातोय आणि त्या कार्यक्रमाच्या अंतर्गत प्रत्येक तालुक्यासाठी एक पालक अधिकारी नेमण्यात आलेला आहे. असंच जिल्हाधिकारी कार्यालयाकडून पलूस तालुक्यासाठी पालक अधिकारी म्हणून माझी नेमणूक करण्यात आली आहे आणि त्या अंतर्गतचा हा एक मूल्यमापनाच्या संदर्भाने एक कार्यक्रम आपण आज अटेंड करतोय, बरोबर आहे. मुळात शासनाची संकल्पना अशी आहे की ज्या गोष्टी आता बऱ्याच जणांच्या बोलण्यातून आलं की जी गोष्ट नॉर्मली व्हायला पाहिजे, म्हणजे दाखला मिळणं असेल किंवा ग्रामपंचायतीचे दाखले असतील किंवा इतर काही शासकीय योजना असतात ज्यांना एक कोर्स ऑफ ऍक्शन ठरलेला असतो, म्हणजे कुठल्या पद्धतीने तो दाखला मिळू शकतो याचे ऍक्शन पॉइंट्स ठरलेले असतात, परंतु विविध कारणांमुळे त्याला उशीर होतो. आता ह्याची कारणं काय काय असतात ती आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. कधी तो
मी पलूस तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करते की विशेषत्वाने ॲग्रीस्टॅक आणि लक्ष्मी मुक्ती योजना याच्यामध्ये आपला सक्रिय सहभाग नोंदवावा आणि त्याचबरोबर जे दाखले वाटपाचा कार्यक्रम चालू आहे त्याच्या अनुषंगाने आपण सहकार्य करावे. कागदपत्र वेळेवर जमा करून आपल्या संपूर्ण टीमला पलूस तालुक्यातील सहकार्य करावे. शंभर दिवसाच्या या प्रोग्राममध्ये गतिमानतेने सर्व कार्यभार पार पडत आहे, तर आपल्या सगळ्यांचं सहकार्य लागलं तर फार चांगल्या पद्धतीने आपल्याला याचे रिझल्ट्स दाखवता येतील.
माझे नाव ओंकार सागर माळी. मी सेकंडरी स्कूलमध्ये पढत आहे. तिथं मी नववीला आहे. मला जातीचा दाखला काढून दिल्याबद्दल धन्यवाद. आणि माझे वडील मजूर मजुरी करतात. त्यांनी मला जातीचा दाखलाही तहसीलदार कार्यालयामधून काढून दिला.
या शंभर मुक्ती योजनेअंतर्गत मला मी मिसेसच्या नावावर करण्यात आनंद होतो की की तिच्या माझ्या पश्चात तिला कुठलाही त्रास होऊ नये व शासनाचं कुठलं दडपण येऊ नये एवढ्यासाठी मी माझ्या स्वखुशीनं मी माझ्या बायकोच्या नावावरती प्रॉपर्टी करत आहे.
दाखले म्हणजे जे काही असे घटक आहेत की जे म्हणजे काही कारणास्तव पूर्वापार पहिल्यापासूनच दुर्लक्षित राहिले आणि त्यांच्यापर्यंत साध्या साध्या गोष्टींसाठी म्हणजे त्यांना स्ट्रगल करावं लागलं. म्हणजे अगदी शिक्षणासाठी सुद्धा शिक्षणात ऍडमिशन घ्यायचं झालं तर त्यासाठी बाबा दाखला काढायचा असतो किंवा हे एवढे एवढे डॉक्युमेंट लागतात, मग तो काढला जात नाही किंवा अज्ञान त्या गोष्टीचं. मग अगदी त्या त्या समाजामधल्या लोक एवढे दुर्लक्षित राहिलेले आहेत की त्यांना शिक्षण काही लोकांना बेसिक मगाशी मोरे सरांनी सांगितल्या पद्धतीनं त्यांना शिक्षणही घेता आलं नाही. तर त्या अनुषंगाने शासनाने आता अशा पद्धतीनं हे काय शंभर दिवसाचा कृती आराखडा राबवण्याच्या आम्हाला सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आपण प्रत्येक जिथं जिथं मॅक्झिमम घटक असेल, दुर्लक्षित घटक असेल त्या ठिकाणी आमच्या लोकांनी संपर्क साधला. त्या लोकांना ह्या ज्या काही शासनाच्या योजना आहेत किंवा जे दाखले आहेत की या दाखल्यांचा उपयोग कशासाठी होतो, बाबा शिक्षणासाठी होतो, किंवा तुम्हाला अगदी शासनाच्या ज्या योजना आहेत घरकुलपासून किंवा दुसऱ्या कोणत्याही योजनांसाठी प्रत्येक ठिकाणी जातीचा दाखला किंवा अन्य डॉक्युमेंट काढावेच लागतात तुम्हाला. तर ते डॉक्युमेंट कसे काढायचे असतात ते हा कुठलाही प्रकार तुम्हाला कुणालाही माहित नाही आणि त्यामुळे काय होतं या सगळ्या फायद्यांपासून तुम्ही सगळे लोक वंचित राहता. तर मग आपला आपण आता ह्या योजनेअंतर्गत प्रत्येक त्या घटकापर्यंत जाणार आहोत आणि त्या घटकाकडून आपण त्यांना जे काही डॉक्युमेंट लागणार आहेत किंवा त्यांना जे भविष्यात कुठल्या गोष्टींचा योजनांचा लाभ घेण्यासाठी कोणते कागदपत्र आपल्याला तयार करावे लागणार आहेत यासाठी आपण त्या सगळ्यांना माहिती देणार आहोत. माहिती बरोबरच आपण त्याचे प्रस्ताव तयार करणार आहोत आणि ते प्रस्ताव आम्ही आमच्या पद्धतीनं म्हणजे अगदी समजा तुमचे जुने डॉक्युमेंट कुठले सापडत नसतील तर आमच्याकडे समजा अभिलेख कक्षामध्ये जर ते डॉक्युमेंट असतील तर ते आम्ही आमच्या स्तरावर शोध घेऊन ते प्रस्ताव तयार करून आपल्याला दाखले वाटप करण्याचं आमचं नियोजन होतं. तर त्या अनुषंगानं माझ्या सगळ्या स्टाफनं खूप चांगला प्रयत्न केला.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.